विदर्भातील महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. विदर्भातील नामांकित आराधना होलसेल शॉपिंग मॉल amravati द्वारा आयोजित लाडली बहन उपहार योजना मोठ्या प्रतिसादात सुरू असून विदर्भातील प्रसिद्ध आराधना होलसेल शॉपिंग मॉल यांच्या लाडली बहन उपहार योजना अंतर्गत दुसरा मंथली लकी ड्रॉ रविवार दोन मार्च रोजी जवाहर रोड amravati येथे आमंत्रित मान्यवरांच्या उपस्थितीत दुपारी दीड वाजता संपन्न होणार आहेत. चला जाणून घेऊया या शानदार ऑफरबद्दलची सविस्तर माहिती.
विदर्भातील सुप्रसिद्ध शोरूम आराधना होलसेल शॉपिंग मॉल यांच्या वतीने आयोजित लाडकी बहन उपहार योजना ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळवत आहे. amravati च्या आमदार सुलभा संजय खोडके, लोकमत जिल्हा प्रतिनिधी गणेश वासनिक, दैनिक भास्कर जिल्हा प्रतिनिधी त्रिदीप वानखडे यांच्या उपस्थितीत या योजनेचा दुसरा मंथली लकी ड्रॉ रविवार दोन मार्चला दुपारी दीड वाजता जवाहर रोड स्थित आराधना शोरूम येथे संपन्न होणार आहे. ग्राहकांनी केवळ हजार रुपयाची खरेदी केल्यानंतर एक कुपन मिळवू शकतात, ज्याद्वारे ते या उपहार योजनेत सहभागी होऊ शकतात. दररोज दहा लकी लाडली बहनांना एकवीसशे रुपये किमतीची साडी मोफत, दहा भाग्यवान महिलांना आकर्षक बंपर बक्षिसे जसे की Activa scooter, fridge, washing machine, T V, microwave oven, air conditioner, induction आणि इतर बक्षिसे, मेगा ड्रॉ, झगमगती कार जिंकण्याची संधी. आराधनामध्ये मिळवा संपूर्ण लग्न बस्ता एका छताखाली. आराधना शोरूममध्ये होलसेल दरात संपूर्ण कुटुंबासाठी खरेदी करता येते. योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि खरेदीचा आनंद घेण्यासाठी आराधना शोरूमला अवश्य भेट द्या. आराधना शोरूम संचालक हबलानी बंधू यांच्यातर्फे ग्राहकांना विशेष निमंत्रण.
तर मित्रांनो, अशा अप्रतिम संधी मिळत नाहीत. तुम्हीही या योजनेत सहभागी होऊन शानदार गिफ्ट जिंकू शकाल. लगेच भेट द्या आराधना होलसेल शॉपिंग मॉल, जवाहर रोड, amravati आणि खरेदीचा आनंद घ्या. लकी ड्रॉच्या थेट प्रक्षेपण सिटी न्यूज चॅनलवर होणार असून हबलानी बंधू यांच्याकडून सर्व ग्राहकांना या संधीचा लाभ घेण्याचे विशेष आवाहन करण्यात आले आहे. चला तर भेटूया दोन मार्च रोजी लाडली बहीण उपहार योजना मंथली लकी ड्रॉ मध्ये.